नाशिक महानगरपालिका निवडणुकीचे पडघम वाजू लागताच इच्छुक उमेदवारांनी आपल्या आपल्या परीनं तयारी करण्यास सुरुवात केली आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला प्रभाग 8 मधील नागरिकांनी पुन्हा शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून देण्याचा निश्चय करत महापौर देखील प्रभाग क्रमांक 8चा मधूनच होणार असल्याचा दावा करून नागरिकांच्या वतीने या निवडणुकीसाठी प्रभाग 8 मधील उमेदवारांसाठी 2 लाखाचा निधी स्वेच्छेने दिलाय. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख माजी गटनेते विलास शिंदे, विष्णुपंत बेंडकुळी, संतोष गायकवाड, नयना गांगुर्डे यांनी प्रभाग 8 मधून निवडणूक लढावी यासाठी गंगापूर ग्रामस्थ आणि गोदावरी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं नागरिक संवाद कार्यक्रमाचं आयोजन रविवारी गंगापूर गाव क्रांती चौक भाजी मार्केट या ठिकाणी करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या पंचवार्षिक निवडणुकीत विलास अण्णा शिंदे यांना महापौर करण्याचा आमचा निर्धार असल्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला असल्याचा आपल्या प्रास्ताविकातून कैलास मामा मोहिते यांनी मांडला.
त्यांनी केलेल्या कार्याचा उहापोह करण्यासाठी आपण या ठिकाणी जमले आहात. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, गंगापूर रोडवर आनंदवली आणि परिसरातील सर्व या विलास अण्णा शिंदेवर प्रेम करणारे आपण सर्व या ठिकाणी जमलो आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं गंगापूर गावच्या वतीने तसंच ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने आपल्या मी या ठिकाणी स्वागत करतो. मित्र हो, संपूर्ण नाशिक महानगरपालिकेमध्ये आता हे निवडणुकीचं वारं सुरू झालेले आहे. प्रत्येकजण या ठिकाणी आता स्पर्धेमध्ये उतरणार आहे. आपण गेल्या 5 वर्षामध्ये म्हणण्यापेक्षा गेल्या 10 वर्षामध्ये विलासांना आणि त्यांच्या टीमनी जे काही कामं केलेली आहेत आणि हा संपूर्ण गंगापूर रोड आणि परिसर नाशिकच्या नकाशामध्ये एक नंबरचं नाव गंगापूर रोडचं आहे आणि ह्या नाशिकचा खऱ्या अर्थाने जर या चेहरा मोहरा बदलून देणारा हा गंगापूर रोड विलासांच्या माध्यमातून इथं आपल्या सर्वांना दिसतो आहे. आपण प्रत्येकाला याची जाणीव आहे आणि आपण जे केलेले काम आहे ते देखील आपण इतरांना सांगितले पाहिजे. असा हा जो माणूस आपल्याला लाभला आहे त्या माध्यमातून आताच श्रीयुत लांबे यांनी सांगितलं का पुढे जसं काही या गावाला दशरथ आप्पाच्या रूपाने महापौर लाभले होता, त्याचप्रमाणे आता देखील ही संधी आहे, तर ती संधी जाता कामा नये. आपण सगळे मिळून नाशिक शहराचा जर विकास करायचा असेल, पुढे न्यायचा असेल, महाराष्ट्राच्या नव्हे भारताच्या नकाशामध्ये नाशिकचं नाव पुढे गेलं पाहिजे असेल तर विलासअण्णासारखे जे काही कार्यकर्ते आहेत, जे काही नेते आहेत, ज्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद घेऊन आपल्या कार्याला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, आपण संपूर्ण ज्यावेळेस हे महाराष्ट्राचं राजकारण बघतो, गेल्या काही वर्षापासून जी काही उलाढाल झालेली आहे आणि आपल्या सामर्थ्यावर ज्या माणसाने या शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये विलास अण्णा शिंदेने लोकसभेचे खासदार राजाभाऊ वाजे, एकमेव माणूस अण्णा आणि त्यांच्या कर्तृत्वाने राजाभाऊला इथं निवडून आणलं, ही खरी म्हणजे विलास अण्णाच्या कार्याची पावती आहे.
यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी विलास अण्णा शिंदे यांच्या कार्याचा गौरव करत आम्ही तुमचा प्रचार हातात घेत असून तुम्ही शहराची जबाबदारी बघावी असं आवाहन ज्येष्ठ नागरिकांनी केलंय.
महापौर व्हाल किंवा आमदार व्हाल किंवा खासदार व्हाल, तर याच्यामध्ये आता तीळ मात्र शंका राहिलेली नाही. आणि भुजबळ साहेबांना मुंबईमधून जेव्हा काढून दिलं आणि मग ते नाशिकमध्ये आले तर एवढ्या.
यावेळी ग्रामस्थ आणि प्रभाग 8 मधून नागरिकांनी विलास शिंदे यांच्या पॅनलला निवडणुकीत मदत व्हावी यासाठी 2 लाख रुपये निधी जमा केला असून हा निधी नागरिक संवाद कार्यक्रमाप्रसंगी विलास शिंदे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक संतोष गायकवाड, माजी नगरसेविका नयना गांगुर्डे, सामाजिक कार्यकर्ते विष्णुपंत बेंडकोळी, कैलास जाधव यांनी या निवडणुकीत नागरिकांच्या विकासाचे मुद्दे घेऊन निवडणूक लढू असा विश्वास यावेळेस व्यक्त केला.
म्हणून मिरवणारे आम्ही लोक नाही. आम्ही हाताला बोट धरून तुम्हाला तुम्ही सांगशाल ते काम करून घेणारे माणसं आहोत. म्हणजे जेव्हा आपण म्हणतो ना, आता ते नवीन नवीन आता व्हॉट्सअपवर बरंच क्लिप येऊ राहिला, त्याच्यामध्ये एक क्लिप बरीच आवडते मला ती, असा माणूस निवडून द्यायला पाहिजे ज्याला आपण कधीही फोन करू शकतो, त्याला कधी हक्काने बोलू शकतो, पहाट असो, दिवस असो, रात्र असो, कधी त्याला काम करू शकतो. असे माणसं निवडून द्यायला तुम्ही शिकले पाहिजे, अशी माणसं तुम्ही निवडून दिले पाहिजे. आणि त्या पद्धतीने आम्ही आजपर्यंत काम करत आलो आहोत. जरी आमच्या निवडणुकीचा काळ संपला आहे, परंतु गेल्या 4 वर्षापासून बिनपगारी फुल अधिकारी या पद्धतीने आजही आम्ही काम करतो आहे. नागरिकांचं काम थांबता काम आहे.
जरी एखादं काम कमी झालं परंतु आपल्या प्रभागामध्ये आम्ही चारही नगरसेवक असे आहोत का नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला आता बघताय तुम्ही, कोणाहूही एकही शिंतोडा उडाला नाही, कुणी कधी दादागिरी केली नाही, कुणी कुठं काही अपशब्द कोणाबद्दल वापरले नाही. फक्त आपल्या नागरिकांच्या हिताचे काम आपल्या माध्यमातून, विलास अण्णाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करत आलेलो आहोत. आता निवडणुकीचे वारी वाहू लागले आहे. आता योगायोगाने विलास अण्णाचं आरक्षण जसं आहे तसं राहिलं आहे, नयनाताईचं आरक्षण जसं तसं आहे आणि पंतांच्या जागी जे आमच्या मामी होत्या त्या जागेवरती आता पुरुष म्हणजे तिथं पुरुषही उभा राहू शकतो, स्त्री राहू शकते, परंतु आता विष्णुपंत आमच्याकडे आहेच. आणि माझ्या जागेवरती आता आरक्षण, महिला आरक्षण पडल्यामुळे आता माझ्या सौभाग्यवती जसं मला तुम्ही प्रेम दिलेलं आहे त्याच पद्धतीने माझी धर्मपत्नी, माझ्या सौभाग्यवती कविता संतोष गायकवाड यांची देखील या ठिकाणी उमेदवारी करण्याची तयारी चालू केलेली आहे. आणि आपण मला जे प्रेम दिले, जे आशीर्वाद दिले, तेच आशीर्वाद तिला देखील देशात अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. मला या ठिकाणी आयोजकांनी बोलण्याची संधी दिली, आपले देखील आभार व्यक्त करतो.
हा जो प्रभाग आहे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. कारण की का आपण नेहमी बघतो का शिवसैनिक म्हणून अण्णांचा हा प्रवास कसा झालेला आहे. एक साधारण शाखा प्रमुख तर शिवसेनेच्या संपर्क प्रमुखापर्यंत विलास अण्णांचा हा प्रवास अत्यंत सर्वांना प्रेरणादायी आहे. मला आठवतं 2017च्या निवडणुकांमध्ये जेव्हा हा वार्ड महिला आरक्षित झाला होता SCसाठी, निवडणुकीचा कुठलाही किंवा राजकारणाचा कुठलाही वारसा नसताना, कुठलाही गंध नसताना, एक छोटीशी आठवण आहे. माझे पप्पा सकाळी पेपर वाचत होते, पेपरमध्ये आरक्षण डिक्लेअर झाले होते. तेव्हा माझ्या वडिलांनी सांगितलं की आपल्याला विचार करायचा. मी सरळ म्हटली की मला तर माहितीच नव्हतं, म्हटलं नाही मला नाही करायचं आहे. त्यानंतर पप्पा माझे मळ्यात निघून गेले होते. मळ्यात निघून गेल्यानंतर संतोष भाऊ असतील, विष्णुपंतजी मेंढकुळे असतील, आनंदोली ग्रामस्थातील काही ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक होते, ते माझ्या वडिलांना मळ्यामध्ये भेटायला गेले. त्यांनी विचारले की तुमची काय इच्छा आहे, तर पप्पा म्हणे तुम्ही सांगत असाल, सर्वांचे सहकार्य लाभत असेल तर नक्कीच आपण विचार करू शकतो. त्यानंतर रात्री अण्णांच्या घरी हे सगळे रात्री 12 वाजता गेले. अण्णांचा जवळजवळ पॅनल डिक्लेअर झालेला होता, त्यांचे सर्व कॅन्डिडेट फायनल झालेलं होतं. अण्णांनी शेवटच्या क्षणी माझं नाव पेनाने लिहून वरती शिवसेना भवनला पाठवलेलं होतं. सांगण्याचा मुद्दा असा होता की कुठलाही मला राजकीय वारसा नसताना, मला कुठलाही अनुभव नसताना माझ्यासारख्या एका नव्या उमेदवाराचं अण्णांनी विचार केला, मला एक संधी दिली आणि संधीच नाही तर हा शब्दसुद्धा दिला की ते मला निवडून आणणार आणि त्यांच्यासोबत मला निवडून आणलं. गेली 10 वर्ष प्रभागामध्ये आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या मार्गदर्शनाने जवळजवळ 150 ते 200 कोटींपेक्षाही जास्त आपल्या प्रभागामध्ये विकासाची कामं झालेली आहेत. आणि त्याच्यामध्ये ह्या जे आपण वास्तू ज्यामध्ये आपण बसलेलो आहोत, ही आपली गंगापूर भाजी मार्केट असेल, दलित वस्तीतलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सभागृह असेल, रस्ते असतील, पाण्याच्या टाक्या असतील, एवढे विकास कामं करताना जी महामारी आलेली होती त्या कोविड काळामध्ये आपण बघितलं, गंगापूर गाव असेल, आनंदोली गाव असेल, वर्षा प्रभागामध्ये अन्नधान्य वाटपाचं असेल, औषध फवारणी असेल, जवळजवळ 10,000 पेक्षाही जास्त आपण लसीकरण केंद्र तिथं उभारून लसीकरण देखील आपण केलं होतं. मला इथे सांगायचं आहे की आम्ही कमी पडलो नाही. आता ही वेळ जनतेची आहे, जनमताची आहे. त्यामुळे सर्वांना आता इथं आम्ही विनंती करण्यासाठी आणि तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी जमलेलो आहोत. आणि मला एक छोटंसं गोष्ट इथं सांगायची, आपल्याला माहिती आहे विलासांना आहे, त्यांनी विकासांना झाले आहेत, आता आपल्याला त्यांना विजयी यांना करायचं आहे. त्यामुळे अण्णा तुम्ही सांगाल ते.
असेच कामं अण्णा अजून करतील यामध्ये काही तीळ मात्र शंका नाही. प्रभाग क्रमांक 8 मध्ये ज्या टायमाला शिवसेना दुभंगली होती त्यावेळेस मी एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर काम करत होतो. माझ्याबरोबर गंगापूर गावातून सुनील परदेशी पण होता. मागच्या लोकसभेमध्ये या प्रभाग क्रमांक 8 मध्ये हेमंतप्पा गोडसे तसेच राजाभाऊ वाजे हे विजयी झाले, परंतु या प्रभागातील सर्व नागरिकांनी धनुष्यबाण ही निशाणी काही सोडली नव्हती. हेमंतप्पा गोडसे यांना राजाभाऊ वाजेपेक्षा जवळपास 2000 मतदान हे जास्त होतं. म्हणजे याचा अर्थ असा होता की धनुष्यबाणावर प्रेम करणारे प्रभाग क्रमांक 8 मध्ये भरपूर लोक आहेत आणि जसा हेमंतप्पा गोडसेंना 2000चा लीड होता, तसेच 2017च्या इलेक्शनमध्ये अण्णांना 3000चा लीड होता. तो 3000चा लीड आपण सर्वांनी मिळून आता 6000चा लीड करूया. अजून या प्रभागामध्ये अण्णा जे सांगतील तो पॅनल आपण 100% विजयीच करूया, त्यामध्ये काही तीळ मात्र शंका नाही.
म्हणजे अण्णा तर मामीला निवडून आणलं. मामी प्रत्येक सभेत किंवा कोण कार्यक्रम असला तर मामी फक्त काय म्हणायची, विलास अण्णा, विलास अण्णा नाही, हे विकास अण्णा आहे, हे एवढे बोलून सगळ्या नागरिकांचे ते हे करायचे. तर ते आज हयात नाही तरी मी अण्णांबरोबर 4 वर्षापासून पाठीशी खंबीरपणे उभा आहे. इथून पुढे पण अण्णाबरोबर खंबीरपणे उभा राहील एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नागरिकांच्या आग्रहाखातर हा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला असून नागरिकांच्या प्रेमाखातरच शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून प्रभाग 8 टिकून असल्याचं मत शिवसेनेचे संपर्क प्रमुख विलासअण्णा शिंदे यांनी व्यक्त केलं.
परंतु एकट्याच्या हेतून असून या ठिकाणी सगळ्यांची ताकद पण लागते. आणि आज निवडणुका सुरू झालेल्या आहेत, उमेदवार स्वतः फिरताय, मिटिंग लावा, हे करा, लोक गोळा करा. आणि आम्ही असे नशीब करून आलेलो आहे. नशीब म्हणण्यापेक्षा आमचं एक जे काही काम करण्याची पद्धत असेल, आमच्या तुमचं असलेलं प्रेम असेल, स्वतःहून आम्हाला परवा यांनी सांगितलं की आपल्याला ज्येष्ठ नागरिकांची एक मिटिंग घ्यायची. म्हणलं कारण काय, तर म्हणे आम्हाला तुमच्याशी संवाद साधायचा आहे. जोपर्यंत मला कळत नव्हतं काय काय चुकलंय काय मला, म्हणजे तर काय वाटत नव्हतं काय काय नेमकं. पण आज या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना आनंद वाटला. आम्ही स्वतः वैयक्तिक कोणाला एक एक फोन केलेला नसताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने आम्हाला सपोर्ट करण्यासाठी आपण सगळेजण आशीर्वाद देण्यासाठी स्वयंस्फूर्तीने उपस्थित राहिला, त्याबद्दल खरं सांगतो, आम्हाला आमच्याकडे चौघांकडे आपले आभार मानण्यासाठी आमच्याकडे शब्द नाही. एवढं प्रेम आपण दाखवलेलं आहे. आयुष्यात सगळं भेटतं, लोक पैसे सहज देतात उसने किंवा कसे मदत म्हणून उगले काका, परंतु निवडणुका आल्या, आमचे माझे मार्गदर्शक निवृत्ती आप्पा बांधवणे पहिले शिवसेनेचे शाखा प्रमुख होते आणि त्यांना प्रेरित करून आम्ही त्या ठिकाणी शिवसेना. आप्पा खरं आहे खोटं आहे? आप्पा खरं आहे ना? आणि शिवसेनेचं हे जो बालेकिल्ला आहे, हा शिवसेनेचा बालेकिल्ला टिकवण्यासाठी या सगळ्या लोकांनी पहिले काम केलेलं आहे. काम करताना त्यांना किती अडचणी आलेल्या आहे, परंतु आज त्यांनी जे रोपटं लावलेलं आहे त्याचा वटवृक्ष करण्याचं काम, त्याला पाणी घालण्याचं काम, जोपासण्याचं काम आम्ही सगळेजण करतोय. कारण शिवसेना असा एक पक्ष आहे तो कधी खोटं बोलत नाही, दिलेला शब्द पाळतो, दिलेली वेळ पाळतो, जे काम होईल ते होच म्हणतो, जे न होण्यासारखं असेल तो सांगतो का माफ करा, माझ्या कधी होणार नाही, कारण तेवढी भूमिका सुद्धा लोक असतात. आणि म्हणून या भागाचा विकास करत असताना आपल्याला एकाचं काम नाही, परंतु ज्या वेळेस आज ही सगळी रिटायर मंडळी या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेले आहे. ज्या आपल्या सर्व गावातून पोलीसमध्ये असेल, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, CA, वकील, शासकीय सेवेमधील कर्मचारी, हे सगळ्यांनी उच्च स्तरावर काम केलंय. परंतु अजून असा एकही माणूस आपल्या भागामध्ये नाही, गावामध्ये नाही त्यांनी त्या सेवेमध्ये सेवा देत असताना त्यांच्यावरती कुठले अन्याय आरोप झाला असेल, त्यांना कुठं बडतर्फ केला असेल किंवा त्यांना तुरुंगवास झाला असेल, ही परंपरा तुम्ही टिकवली आहे, ती परंपरा आम्ही खाली होऊन देणार नाही, बट्टा लागू देणार नाही.
या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेवक संतोष गायकवाड, नयना गांगुर्डे यांसह अशोक कर्डक, जगनतात्या पाटील, विष्णुपंत मेंढकुळे, अरुण पाटील, विलास आहिरे, ज्ञानेश्वर पाटील, गोविंद डंबाळे, प्रदीप नाना कर्डक, भगवान गबाले, अशोक खडे, उत्तम मंडलिक, कैलास जाधव हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी ज्येष्ठ नागरिक आणि परिसरातील नागरिकांसाठी अल्पोपहाराचं आयोजन करण्यात आलं होतं. गोदावरी ज्येष्ठ नागरिक संघानं केलेल्या या उपक्रमात नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत विलास अण्णा शिंदे यांच्या कार्यशैलीला जोरदार दाद दिली. vedh newsसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.